यामध्ये प्रस्तुतचे प्रकरण जे आहे ते Dharashiv जिल्हा ग्राहक आयोगासमोर चाललेलं प्रकरण आहे. यामध्ये विषय तसा पाहायला गेलं तर अत्यंत साधा आणि छोटा विषय होता, परंतु यामध्ये बाब अशी आहे की माझी पत्नी हिने जानेवारी 2023 मध्ये Dharashiv शहरातील एक मैत्रीण टेलर अँड बुटीक असं नावाचं एक दुकान आहे, त्या ठिकाणी एक ऑकेजन होतं, एक मुंजीचा कार्यक्रम होता, त्याकरता महागडा असं दोन ब्लाऊज शिवण्याकरता त्यांना दिलेले होते आणि त्यांनी त्याची डिलिव्हरीची डेट जी आहे ती 25 जानेवारी 2023 अशी दिलेली होती. आणि यामध्ये त्या संदर्भात 3 हजार रुपये ॲडव्हान्स सुद्धा आपण त्यांना दिलेला होता आमच्या मिसेसने. आणि मग नंतर जवळपास त्यांनी ते ब्लाऊज जे आहे ते जानेवारी च्या 25 जानेवारीला द्यायच्या ऐवजी ते ब्लाऊज तिने मे पर्यंत दिलं नाही, मे 2023 पर्यंत दिलं नाही. आणि वारंवार त्या संदर्भामध्ये व्हॉट्सअपद्वारे, चॅटिंगद्वारे यामध्ये ज्या तक्रारदार आहेत स्वाती कस्तुरे यांनी विचारणा केली की माझं ब्लाऊज झालं का, झालं का, परंतु त्यांनी त्याला कसल्याही प्रकारे रिप्लाय न देता अथवा उद्या देते, परवा देते अशा पद्धतीनं टाळाटाळ केली होती. म्हणून त्या संदर्भामध्ये आम्ही कंझ्युमर कोर्टामध्ये धाराशिवच्या मी स्वतः प्रकरण ते दाखल केलं. त्यामध्ये माननीय अध्यक्ष जे आहेत त्यांच्यासमोर निदर्शनास यामध्ये कंझ्युमरचं आणि पुरवठादाराचं जे नातं असतं ते सिद्ध झालं. तसंच त्यांना कंझ्युमरची नोटीस जाऊन देखील त्यांनी त्या संदर्भामध्ये कसली दखल घेतली नाही. या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या माननीय अध्यक्षांनी पाहिल्या आणि त्यामध्ये जे आयोगाचं जे ऑब्झर्वेशन आलेलं आहे ते अत्यंत बोलकं आहे की याच्यामध्ये त्यांनी सेवा देण्यामध्ये प्रचंड त्रुटी केलेल्या आहेत. त्यामुळं कंझ्युमर आयोगानं यामध्ये मोफत एक ब्लाऊज शिवून द्यावं 15 दिवसाच्या आत निकाल तारखेपासून आणि प्लस 10 हजार रुपये मानसिक आणि शारीरिक त्रासापोटी आणि 5 हजार रुपये जे आहेत तो वेगळा असा दंड जो आहे तो त्या मैत्रीण टेलरच्या ज्या संचालिका आहेत, प्रोप्रायटर आहेत, त्यांना आकारलेला आहे. आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपण कुठं ना कुठं प्रत्येक गोष्ट खरेदी करत असताना आपण ग्राहक असतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांच्याकडून पावती घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यांनी आपल्याकडून जेव्हा पैसे घेतात तेव्हा आपल्याला चांगल्या पद्धतीची सेवा देणे ही त्यांची कायद्यानं ड्युटी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादा व्यक्ती जर आपल्याकडून पैसे घेऊन जर आपल्याला चांगली सुविधा देत नसेल तर त्याकरिता आपल्याला ग्राहक संरक्षण अधिनियमानुसार ग्राहक तक्रार आयोगाकडे रीतसर तक्रार दाखल करता येते. मग यामध्ये विषय लहान असो अथवा मोठा असो, हा ग्राहक तक्रार आयोग हा प्रत्येकाच्या तक्रारीची दखल घेते आणि त्या ठिकाणी जी कोर्ट फीस आहे ती सुद्धा पूर्णपणे 5 लाखापर्यंत माफ आहे.
मी त्यांच्याकडे दोन ब्लाऊज टाकले होते मैत्रीण टेलरकडे, नेहा संत यांच्याकडे. आणि मी त्यांच्याकडे त्या मला एक ब्लाऊज दिलं, माझ्या भाच्याची मुंज होती 26 जानेवारीला, त्यांनी मला 25 तारखेला दिलं एक ब्लाऊज 25 जानेवारी 2023 ला. आणि दुसरं ब्लाऊज म्हणलं की 8 दिवसांनी देते. मग 8 दिवसांनी देते म्हणल्यानंतर मग मी 8 दिवसांनी कॉल केला, त्या म्हणल्या की आणखीन झालं नाही, 15 दिवसांनी देते. म्हणलं चालेल, सध्या काही मला सध्या गरज नाहीये माझ्या, पुन्हा दिले तरी चालेल, माझं काही एवढ्या अर्जंट नाहीये, चालेल म्हणलं. त्या पुन्हा 1 महिन्याने मी कॉल केला तरी त्यांचं प्रत्येक वेळेस मला ते असे टोलवाटोलवीच करू लागल्या. आणि नंतर मी त्यांच्या शॉपमध्ये गेले तर त्या म्हणल्या की तुमचं ब्लाऊज वर्कशॉपला आहे. एकदा म्हणल्या की तुमचं ब्लाऊज झालंय, मला माझ्याशी चॅटिंग केली, तुमचं ब्लाऊज सापडत नाहीये, तुम्ही साडीचा फोटो टाका. मग ते पण म्हणलं जाऊ दे आता यांना आपण काही बोलण्यात अर्थ नाही, जाऊन भेटूनच बोलूयात. म्हणून मी आणि माझे मिस्टर दोघं जाऊन भेटून आलो. तर ते म्हणले की तुमचं ब्लाऊजचा कलरच कळत नाहीये आणि मला ती तुम्ही साडी आणून दाखवा. मला आता ते टोलवा टोलवी करतायत म्हणून मग मी त्यांना मग आता मला यांना कोर्टातच दाखवून. ते तर प्रत्येक महिलांची अपेक्षाच असते की आपल्याला काहीतरी थोडंसं मिळावं पण, आणि आपलं आपलं ब्लाऊज जर मिळालं तर त्यात सोन्याहून पिवळंच आहे ना, त्याच्यामुळे ते छानच वाटणार आहे शेवटी, <laughs> हॅपी हॅपीच वाटणार आहे. पण बघूयात आता त्यांचा पण निर्णय काय होतोय, कारण कोर्टाने तर दिलेले ते जजमेंट की 15 दिवसाच्या आत ब्लाऊज शिवून देणे, आणि जे काही त्यांनी दंड केलाय तो तर मला तो मान्य आहेच. हे कधी ऐकलं नव्हतं पण आज सत्यात उतरते, ह्याच्यामुळं खूप आनंद पण वाटतोय आणि थोडंसं कुठेतरी असं वाटतं की चांगलं पण वाटतंय आणि थोडंसं वाईट पण वाटतंय की आपल्यामुळे लोक दुसऱ्यांना पण त्रास होतोय आणि आपल्याला पण थोडीशी हरासमेंट झालीच नाही. ती 1.5-2 वर्ष झालं माझी ती साडी पण पडूनच आहे, मला कुठल्याच कार्यक्रमाला वगैरे घालता आली नाही.